तुम्ही मेल्यानंतर तुमच्या पाठीमागे काय घडेल तुम्हाला ऐकायचं आहे का? चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एकच सांगणं आहे, हा व्हिडिओ फक्त एक माहिती किंवा मनोरंजन म्हणून बनवला आहे. आणि दुसरं सांगणं म्हणजे जोपर्यंत आपण जिवंत आहे तोपर्यंतच आनंदी मनसोक्त जगून घ्या. मेल्यानंतर काय हो, सगळी नाटकच सुरू होतात. सर्वात महत्त्वाची सूचना म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकायचा, पण हसायचं नाही आणि वाईट वाटून घ्यायचं नाही. तुम्ही मेलात की फक्त तुमच्या जवळचे नातेवाईक जास्तीत जास्त 20 मिनिटे आक्रोश करून रडतील. 20 मिनिटे रडून झाल्यानंतर हळूहळू त्यांचा आवाज कमी होईल आणि शांत बसण्याचा प्रयत्न करतील. अर्धा पाऊण तास झाला की कधी प्रेत उचलतात याचीच घाई त्यांना होईल. मेलेल्या व्यक्तीशी जिवंतपणी चांगलं वागणं तर होत नाही, पण मेल्यानंतर खरं खोटं सगळं एकत्र काढून रडण्याचा कार्यक्रम सुरू होतो. त्या परिसरात आजूबाजूला तो मेलेला व्यक्ती कसा होता याची चर्चा सुरू होईल. एक लक्षात घ्या, मेल्यानंतर स्तुतीच होते, त्यामुळे स्तुतीचेच वातावरण सुरू होईल. मयताच्या घरामध्ये भरपूर बायका जमा होतात, नातेवाईक जमा होतात. प्रेत अजून गेलंच नाही तोपर्यंत यांची नियोजनं सुरू होतात. माती कधी, दिवस कधी, कार्य कधी. तोपर्यंत जमा झालेल्या नातेवाईकांमध्ये, भावकीतल्या लोकांमध्ये, स्त्रियांमध्ये वेगवेगळ्या विषयांवर चर्चा सुरू होईल, टाइमपास सुरू होईल. मित्रमैत्रिणींनो, एक विनंती आहे, तुमच्या मृत्यूनंतरची तुमची काही कल्पना आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. जे नातेवाईक अर्धवट काम सोडून आलेले असतात त्यांचे सगळे लक्ष त्या कामातच असेल. कधी प्रेत जाते आणि मी कधी काम करायला जातोय याचीच घाई त्यांना सुरू होईल. मयताच्या घरी सर्व नातेवाईक जमा झाले की आपल्या जन्माचा अंत प्रेत जाळून करतात. प्रेत जळतं ना जळतं तोपर्यंत तुमचे सर्व मित्र नातेवाईक निघून जातात त्यांच्या त्यांच्या कामासाठी. वेळ मिळाला तर परत येतात, नाहीतर सर्व काही विसरून जातात. बाकी घरचे जास्तीत जास्त 6 ते 7 दिवस रडतील आणि पुन्हा हळूहळू विसर पडायला सुरुवात होईल. मेल्यानंतरचे सर्वात कडू सत्य म्हणजे तुमच्या लोकांसाठी तुमची जी काही प्रॉपर्टी आहे ती तुमच्यापेक्षा जास्त महत्त्वाची असेल. तुम्ही मेल्यानंतर सर्वजण त्या प्रॉपर्टीच्याच मागे लागतील. बरोबर आहे ना? या गोष्टी तुम्हाला पटतात का? त्या कमेंटमध्ये नक्की सांगा. कसं आहे, माणसाचा एक गैरसमज असतो की आपल्याशिवाय हे घर चालत नाही, आपल्याशिवाय हे कामच होणार नाही. तर जागे व्हा, या गैरसमजातून बाहेर या. कोणाचे कोणावाचून काहीच अडत नाही. प्रत्येक गोष्टीला पर्याय असतो, मग तो माणूस का असेना.
बरोबर आहे ना? म्हणूनच सांगते, कोणी नसतं कोणाचं. आयुष्यात जोपर्यंत तुम्ही जिवंत आहात तोपर्यंतच जगून घ्या, तोपर्यंतच माणसांना ओळखा. जोपर्यंत तुम्ही आहात तोपर्यंत तुमचे नाव आहे. एकदा तुम्ही गेलात की कोणाचेही तुमच्या वाचून अडणार नाही. आयुष्य एकदाच मिळते, म्हणून या आयुष्याच्या प्रवासामध्ये कधीतरी वेळ काढून स्वतःसाठी जगा. तुम्ही स्वतःचे तुमचे छंद जोपासा, तुम्हाला ज्या गोष्टी आवडतात त्या करा आणि हे आयुष्य भरभरून जगा. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचं. Thank you.